नमस्कार मित्रांनो, नुकताच महाराष्ट्र शासनाने मोफत वीज योजना सुरू केलेली आहे. या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या योजनेचा कोणाला भेटणार आहे लाभ? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर प्रकाशित झालेला आहे. तर या संदर्भात आपण पूर्णपणे माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, भारतातील शेती मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत झालेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना घोषित करण्यात आलेली आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरविले असून राज्यातील चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णपणे मोफत वीज पुरवली जाणार आहे. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपयाचे अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या संदर्भात राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भात या योजनेचा लाभ कोणाला घेता येणार आहे? तर या योजनेसंदर्भात राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. तर या ठिकाणी तुम्ही बघितलेलं आहे मित्रांनो, सदर योजना ही पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्यास निर्णय घेण्यात येईल. तर या संदर्भात तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणत्या ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. तर एप्रिल दोन हजार चोवीस पासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनात विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस या संदर्भात ही माहिती होती मित्रांनो. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.